कोपरी येथे चैत्र नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात येत आहे. या निमित्तानं देवीची मिरवणूक काढून उत्साहात देवीचं आगमन करण्यात आलं. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री, आयोजक आणि स्थानिक आमदार एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के, श्रीकांत शिंदे आणि स्थानिक शिवसैनिक आणि परिसरातील नागरिकही मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. काल सायंकाळी देवीची विधिवत पूजा करण्यात आली. या पूजेनंतर भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या भंडाऱ्याला मोठ्या संख्येनं भाविकांनी हजेरी लावली. भक्तांनी देवीच्या चरणी नतमस्तक होत दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी भक्तिमय वातावरणात मराठी ऑर्केस्ट्राचा शानदार कार्यक्रमही सादर करण्यात आला. या कार्यक्रमात मराठी भक्तिगीत आणि गवळण सादर करून भक्तांची मनं जिंकण्यात आली. उत्सवाच्या निमित्तानं परिसरात आकर्षक रोषणाई आणि सजावट करण्यात आली होती. भक्तांनी देवीला फुलांनी सजवून पूजा अर्पण केली. यावेळी संपूर्ण कोपरी परिसर भक्तिरसात नाहून निघाला होता.